दिव्यांग आधार संघ महाराष्ट्र राज्य लातूर या संघटनेच्या वतीनं अ, मी संस्थापक अध्यक्ष दीपमाला तुपकर बोलते. आज माननीय कलेक्टर मॅडमला आम्ही निवेदन दिलं की गेल्या सहा महिन्यापासून वरून शासनाच्या पगारी झाल्या नाहीत असं आम्हाला सांगितलं जातं, पण हे काय आम्हालाही समजत नाही की दिवाळीपासून आमच्या पगारी झाल्याच नाहीत. दिवाळी तर आम्ही गोड केलीच नाही, तर आता आम्हाला वाटतं सरकार आम्हाला संक्रांत सुद्धा गोड करू देणार नाही असा आमचा एक अंदाज आहे. परंतु जर आम्ही आम्ही आमच्यासोबत जर ह्याच गोष्टी घडत गेल्या तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही म्हणजे संक्रांत तर झाल्यास पंधरा दिवसामध्ये आम्ही एवढं तीव्र संख्येने आंदोलन करू की रस्ता रोको पण आंदोलन करू, काय जे आमच्या मनाला वाटेल ते आम्ही त्या पद्धतीने आंदोलन करू, कारण याच्या पुढे आमची स सगळी सगळी मानसिकता आता ख खालावलेली आहे.
आज जिल्हाधिकारी मॅडमला आम्ही इथं निवेदन द्यायला आलो होतो. असं म्हणतात की दिव्यांग हे दिव्यांग आहेत का? पण मला वाटतं की दिव्यांग हे दिव्यांग नाहीत, पण शासन त्यांना जाणीवपूर्वक दिव्यांग करतं आहे का? कारण गेल्या सहा पै सहा महिन्यापासून दिव्यांग लोकांची पगार नाही आणि या लोकांचं पोट या पगारीवरच हा आधारित आहे. त्यांच्याला हाताला का काम नाही, राह राहण्यासाठी घर नाही आणि जेही चालतं त्यांच्या पगारीतूनच चालतं. राहण्याचा खाण्याचा खर्च पगारीतूनच होतो. गेल्या सहा महिन्यापासून या लोकांची पगार नाही. लातूर शासन झोपलं आहे का? लातूरचे खासदार आमदार झोपले आहेत का? जेव्हा आम्ही यांना मतदान करतो, हातापासून कोपऱ्यापासून आमच्याकडे पाय पडत येतात आणि ज्यावेळेस गोरगरिबावर दिग्यावर अन्याय अत्याचार होतो त्यावेळेस खासदार आमदार संत्री मंत्री लातूरचे हे झोपले आहेत का? जर या संक्रांतीच्या एक महिन्यानंतर जर दिव्यांग लोकांच्या लातूर शहरामधूनच नाही तर लातूर जिल्ह्यामधून जर या लोकांच्या पगारी झाल्या नाहीत तर दिव्यांग संघ संघटनेमार्फत लातूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन मोर्चे हे काढण्यात येतील.
मला सांगा मॅडम, काय कारण आहे की सहा महिन्यापासून याला वेळ लागतोय?
सहा महिन्यापासून या लोकांच्या वेळ का लागतो आहे? याच्यामध्ये राजकारण आहे का? याच्यामध्ये पक्षाचा कुठला सहभाग आहे का? ज्या आता लाडकी बहीण योजना बऱ्याच महिलांनी पगारी उचलल्या आहेत, मग ह्याचा पैसा दुसरीकडे फिरवला जातो आहे का? हे आम्हाला पण राजकारणाचं गणित कळत नाही, पण राजकारणाचं गणित हे दिव्यांगाच्या जीवावर मोडलंय का असं.
काल मी बँकेमध्ये गेलतो, साहेबाला बोललो की बाबा पगारी आलेत का? साहेब म्हणले तुमचे संजय गांधी निराधारच्या पगारी आले नाहीत, बाकी इतर जणांच्या आल्यात. तर शासनात आणि मी तहसीलला पण चौकशी केली, ती म्हणली तुमचं बजेट आलं नाही, शासनानंच वाट लावलं नाही. तरी शासनानं त्वरित ही बजेट देऊन आम्हाला संक्रांतीच्या आधी काय होणार नाही, नंतर का नाही एक दोन चार दिवसानं देऊन बजेट देऊन आमच्या पगारी कराव्या, नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि आमचं ह्याच्यावरच सगळं पोटपाणी आहे.